श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. दत्त जयंती निमित्त आपले बरेचसे दत्तभक्त, स्वामी सेवेकरी गुरुचरित्र या दिव्य पवित्र ग्रंथाचे पारायण करत आहेत आणि बऱ्याच जणांच्या मनात आहे की मला हे पारायण करायचं आहे, पण नियमांची खूप भीती वाटते, माझ्याकडून एवढे नियम पाळणं शक्य होत नाहीत, मग मी हे पारायण करू का नको, नियम नाही पाळले तर माझ्यासोबत हे वाईट होईल, ते माझं नुकसान होईल, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर मी एवढी गॅरंटी तुम्हाला 100% देऊ शकते की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नियमांचा बाऊ न करता, नियमांना न घाबरता 100% काय अगदी 1001% कराल आणि दत्त महाराजांची कृपा जी आहे ती तुमच्यावर भरभरून होईल आणि आयुष्यामध्ये यापुढे असेच गुरुचरित्राचे कितीतरी पारायण इव्हन आपलं हे आयुष्य संपेपर्यंत दत्त महाराज तुमच्याकडून करून घेतील आणि दत्तकृपेने तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, जीवनात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने तुम्ही या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणामध्ये रममाण व्हाल आणि कधीही हा दिव्य पवित्र ग्रंथ स्वतःपासून दूर लोटणार नाही, ही 100% गॅरंटी आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर भीती असेल, नियमांचं बर्डन असेल, नियमांचा बाऊ तुम्ही ऐकलेला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा. तर बघा, गुरुचरित्र पारायण किंवा गुरुचरित्र हा ग्रंथ दिव्य पवित्र, त्यातील एक एक शब्द, एक एक अक्षर हे सुवर्ण अक्षरा समान आहे आणि दत्त महाराजांच्या सानिध्यामध्ये जाण्यासाठी, दत्त महाराजांना शरण जाण्यासाठी, त्यांच्या चरणांजवळ, त्यांच्या जवळ पोचण्यासाठी हे एक सर्वात उत्तम असं माध्यम आहे. सर्वात अगोदर महिला हे गुरुचरित्राचं पारायण करू शकतात का? तर हो, महिलाच काय, अगदी मुलं मुली, लग्न झालेले न झालेले, ताई दादा, अगदी प्रत्येक जण ज्याला वाचता येतो तो प्रत्येक जण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. बऱ्याच वेळेला हाही प्रश्न येतो की ताई आम्हाला हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो वाचता येत नाही, मग ते कथा स्वरूपात किंवा काय काय बरेचसे असे, मी तसं बघितलेला नाही तो ग्रंथ, पण मला तशा कमेंट येतात की कथा स्वरूपात आहे, असं आहे, मग ते आम्ही वाचावं का? वाचा, काही हरकत नाही. शेवटी आपला भाव महत्वाचा आहे. दत्त महाराजांप्रती तुमची तळमळ, तुमची भाव, तुमची भक्ती महत्वाची आहे. त्यामुळे कोणत्याही स्वरूपात का असेना तुम्ही दत्त महाराजांच्या गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि असं म्हटलं जातं की आयुष्यामध्ये आल्यानंतर एक वेळा तरी गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करावं. त्यामुळे अवश्य करू शकता, कोणत्याही स्वरूपामध्ये करा, कोणत्याही ऑथरचं तो ग्रंथ असू द्या, केंद्रातला असू द्या, बाहेरचा असू द्या, कोणताही ग्रंथ असू द्या, त्याचं आपण पारायण करू शकतो.
कारण बऱ्याच वेळेला तुमच्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये आजूबाजूला केंद्र नसतं. मग आपण तर सगळीकडे ऐकलेलं असतं की केंद्रातला ग्रंथ वाचावा, तर काही हरकत नाही. मी जेव्हा या पारायणाची सुरुवात केली होती तर मी बाहेरचा जो आपला मोठा ग्रंथ असतो त्यानेच सुरुवात केली होती. जवळजवळ 2 वर्ष मी त्याच ग्रंथाचं पारायण केलं आणि त्यानंतर मग मी केंद्रातून ग्रंथ घेतला केंद्रातला, आणि तेव्हापासून मी 1 वर्ष आपला बाहेरचा मोठ्या ग्रंथाचं पारायण करते आणि 1 वर्ष केंद्रातला जो ग्रंथ आहे त्याचं पारायण करते. मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करते. आता दुसरा प्रश्न येतो की ताई 7 दिवसांचं करावं की 3 दिवसांचं करावं? तर तुम्ही 7ही दिवसांचं करू शकता, 3ही दिवसांचं करू शकता. आता मी एवढ्या वर्षापासून पारायण करते तर मला 3 दिवसांचं पारायण करण्यासाठी खूप काही अवघड वाटत नाही, त्यामुळे मी 3 दिवसाचं करते. पण तुम्ही पहिल्यांदाच करत असाल किंवा तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ असा म्हणजे आपण म्हणतो ना की मुखाखालून गेलेला नाहीये, वाचलेला नाहीये तुम्ही, तर तुम्हाला 3 दिवसाचं सुरुवातीला करायचं म्हटलं तर अवघड जाईल. तुम्ही सुरुवातीला एक 4-5 वेळा तरी 7-7 दिवसाचं पारायण करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो कॉन्फिडन्स आला की मी एवढा वेळ बसू शकतो, करू शकतो, तर मग तुम्ही 3 दिवसाचं पारायण करू शकता. गुरुचरित्र ग्रंथ पारायण करायचं म्हटलं की पूजा मांडणी करणं आवश्यक आहे का? आमचं घर लहान आहे किंवा घरामध्ये लहान मुलं आहेत, एकच रूम आहे, आम्ही पूजा मांडणी करून पारायण करू शकत नाही. पूजा मांडणी केली म्हणजेच महाराज आपल्या सेवेचा पारायणाचा स्वीकार करतील का? असं काही नाही. बघा, भगवंताला, त्या देवाला आपला भाव, आपली भक्ती महत्वाची आहे. भले तुम्ही खूप मोठी पूजा मांडणी केली, रोज किलोभर फुलं महाराजांना अर्पण करताय, रोज 11-21 नैवेद्य दाखवताय, येऊ करताय, टिव करताय, पण तुमचं त्या वाचनामध्ये मनच नसेल, तुमची भक्तीच नसेल, तुमची ती तळमळच नसेल, तर तुमच्या या पारायणाला, तुमच्या सेवेला काहीही अर्थ नाही. अगदी तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही ना, देवघरासमोर बसा, देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, ग्रंथाला आसन द्या, म्हणजे समोर एखादं पिवळं कापड वगैरे अंथरा, त्यावर ग्रंथ ठेवा आणि तुम्ही पारायण करा, महाराजांची कृपा होईल. शेवटी आपला भाव, आपली भक्ती महत्वाची आहे. आणि मी तर कधीच माहितीये की हे जे नियम आहेत हे मी ते ऐकून कधी नाही. महाराज माझा भाव, माझी भक्ती, दत्त महाराज मी तुमची एक छोटीशी सेवेकरी आहे, आपलं नाव बोलायचं, आपलं गोत्र बोलायचं, महाराज मी तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने या दिव्य पवित्र अशा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत आहे. महाराज हे पारायण करत असताना जर माझ्याकडून कळत न कळतपणे काही चूक झाली, भूल झाली, महाराज त्याबद्दल मला क्षमा करा व ती चूक, ती भूल माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये असा सद्बुद्धी मला द्या, असा आशीर्वाद मला द्या. आणि जी काही मी सेवा करत आहे ती सेवा अगदी मनापासून तळमळीने करत आहे. महाराज माझ्या या सेवेचा आपण स्वीकार करावा व निर्विघ्नपणे माझ्याकडून हे गुरुचरित्र पारायण पूर्ण करून घ्यावं अशी प्रार्थना महाराजांना करा.
कारण काय होणार, आपण इकडे कमेंट करणार, तिकडे कमेंट करणार, याला विचारणार, त्याला विचारणार, लोक आपल्याला घाबरवणार. पण एक लक्षात घ्या, कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीही कोणाचं वाईट करत नाहीत. उलट त्या वाईट परिस्थितीमधून पुढे जाण्याचा, बाहेर निघण्याचा ते आपल्याला मार्ग दाखवत असतात. कधीच ते वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं, जे काही आपल्या आयुष्यामध्ये घडतं, ते आपल्या कर्मानुसार घडत असतं. त्यामुळे कधीही त्या देवावर किंवा त्या ग्रंथावर बोट उचलू नका किंवा त्यांना नावं ठेवू नका की हे केलं तर असं होईल, वाईट होईल. नाही, कधीच कोणता देव कोणाचं वाईट करत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि दत्तसेवेमध्ये या गुरुचरित्र या दिव्य पवित्र ग्रंथाचं पारायण करा, आयुष्याचं सोनं होईल. मी हे तुम्हाला कुठे तुम्ही ऐकून किंवा वाचून तुम्हाला जे माझ्यासोबत घडले, माझ्या अनुभवातल्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. आणि म्हणजे जेव्हा सुरुवात केली होती तर मी कुठे होती, मी शून्यापेक्षाही छोटी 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 होती आणि आता मी करोडपती नाहीये, मी लखपती नाहीये किंवा मी मोठी कोणी नाही, पण जी काही आहे ती आज मी दत्त महाराजांच्या कृपेने आहे. दत्त महाराजांचा आशीर्वाद, दत्त महाराजांचा मी हात धरला, त्यांनी जो मार्ग दाखवला, त्यांनी जी दिशा दाखवली, मी त्यावर विश्वास ठेवला, सेवा करत गेले, आपले कर्म चांगले ठेवत गेले आणि मी आज इथपर्यंत आहे. बघा, आपल्याजवळ करोडो रुपये आले, खूप हे झालं म्हणजेच माझ्यावर दत्तकृपा झाली किंवा हे नाही. प्रत्येकाचा एक वेगळा भाव असू शकतो, विचार करण्याचं हे असू शकतो, पण नाही, जी काही आहे ती दत्तकृपा आहे, जे काही आहे ते दत्त महाराजांच्या कृपेने आहे. मी खूप मोठी नाही की मी खूप नियम पाळले नाही किंवा मी जसं आहे तसं मी तुम्हाला जी प्रार्थना सांगितली ना ती महाराजांना प्रार्थना रोज करत राहिले, महाराज मार्ग दाखवत राहिले आणि आज मी इथे आहे. आता पारायण करत असताना 7 दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. 7 दिवस आपल्याला खाली फरशीवर तुमच्याकडे जर सतरंजी, घोंगडी जे काही चटई असेल ते आपण टाकायचं, त्याच्यावर झोपायचं आहे. आता यामध्ये पण आपले बरेच ताई व दादा आहेत की त्यांना फरशीवर झोपायचं नाही. मग ताई आम्हाला फरशीवर झोपायचं नाही, मग आम्ही पारायण नाही करायचं का? काही हरकत नाही. महाराजांना प्रार्थना करा, आपल्या बेडवरचा गादी काढा, त्याच्यावर सतरंजी टाका आणि झोपा आणि महाराजांना सांगा की महाराज मला हा तुमचा नियम पाळायचा आहे, माझी तब्येत तेवढी साथ देऊ द्या. महाराजांच्या कृपेने तुम्ही खरंच तळमळीने हे केलं ना, महाराजांना सांगा की मी हा नियम पाळू शकत नाही पण माझी पाळण्याची इच्छा आहे. महाराज तुम्हाला पूर्णपणे बरं करतील आणि तुम्ही तो नियम पाळू शकाल. पण त्या तळमळीने तुम्ही आधी सेवेमध्ये तर या, तुम्ही पारायण तर करा. तुम्ही घाबरूनच दूर राहताय, मग तुम्ही पारायणच करत नाही, महाराजांची कृपा कशी होईल? आणि परत एकदा सांगते, कधीच महाराज कोणाचं वाईट करत नाहीत. महाराजांना एवढं दयाळू, कृपाळू, दयावान असं कोणीच नाही, कोणीच नाही या पृथ्वी तलावर. फक्त तुम्ही महाराजांना शरण या. जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत, तुम्ही कशामुळे तुम्हाला वाटतं की मी नाही करू शकत, मी ते महाराजांना सांगा, महाराज तुमच्याकडून करून येतील. एक वेळा आपलं बोट महाराजांच्या हातामध्ये देऊन तर बघा, महाराज तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील, योग्य लोकांची संगत मिळवून देतील, योग्य दिशा दाखवतील. तेवढा त्याच्यावर विश्वास ठेवा, आपले कर्म चांगले ठेवा, बघा आयुष्याचं सोनं होईल. पुढचं म्हणजे की एकच धान्य खावं, हेच नाही करावं, तेच नाही करावं. बघा मी एवढ्या वर्षापासून पारायण करते, मी कधीच बर्डन घेतलं नाही आहो याचं, कधीच नाही. जे काही माझ्या घरात वरण भात भाजी पोळी बनतं ते मी खाल्लं. फक्त एक गोष्ट, कांदा लसूण वर्ज्य करायचा आणि नॉनव्हेज वर्ज्य करायचं. बाकी जे काही सात्विक जेवण आपल्या घरामध्ये बनतं, साधं सुधं, खूप काही मसाला नाही काही नाही, ते मी खाते, तोच मी महाराजांना नैवेद्य दाखवते. महाराजांनी माझं कधीच काहीच वाईट केलं नाही. उलट मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की शून्यातून अगदी म्हणजे आपण म्हणू शकतो ना की उकरड्यातून महालात महाराजांनी आणून ठेवलं, कधीच वाईट नाही केलं. जे काही वाईट झालं, जे काही दिवस होते ते कर्माने होते, या जन्मातील असतील, मागच्या जन्मातील असतील, ते कर्माने होते, महाराजांचं काहीच नाही. कारण महाराज कधीच वाईट नाही. महाराज फक्त आपला भाव बघतात, आपली भक्ती बघतात. आणि ह्या काय खावं काय नाही ना याचा व्हिडिओ बघा आपल्या चॅनलवर आलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. याच्यात सांगत बसली ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानंतर आपल्याला परगावी जायचं नाहीये कुठे. तुम्ही अगोदरच हे ठरवा की मला कुठे गावाला जायचं आहे का या 7 दिवसात, या 3 दिवसात, नाही ना, मग ते दिवस बघूनच पारायणाला बसा, म्हणजे तो प्रॉब्लेमच येणार नाही. आणि समजा तुम्हाला अचानक आता कुठे जावंच लागलं तर तुमच्या घरामध्ये तुमची पत्नी असेल, तुमचे मुलं असतील, मुली असतील, त्यांना वाचायला लावा, पण अर्धवट तो ग्रंथ वाचता तसाच ठेवू नका. हे आपल्याला करायचं आहे. दुसरं म्हणजे परान्न घेऊ नका. आता बरेचसे ताई व दादा ऑफिसला वगैरे जातात, मग ताई आम्ही कसं करायचं? काही हरकत नाही, महाराजांना सांगा, महाराज मी सगळ्या नियमांचं पालन करू शकतो, पण हा एक नियम आहे ना माझ्याकडून पालन करणं होत नाही, काही कारणाने माझ्या घरात बनवून देण्यासाठी कोणी नाहीये किंवा काही नाहीये. महाराजांची इच्छा झाली तर पुढच्या वेळेस नक्कीच हा नियमाचं पालन करून महाराज तुमच्याकडून पारायण करून घेतील, पण या एका गोष्टीमुळे मी पारायण करणार नाही, अजिबात नाही, काही हरकत नाही. तुमचं ऑफिसमध्ये जे काही असेल ते खा आणि शक्य असेल तर 7 दिवस किंवा 3 दिवस घरातलं घेऊन जाण्याचा प्रयत्न करा काहीतरी आणि हे करा. आणि परान्न जेव्हा घ्यायची वेळ येते त्यावेळेला गायत्री मंत्राचं आपण 11 वेळा, 21 वेळा एक माळ मनामध्ये पठण करा आणि ते अन्न ग्रहण करा, म्हणजे त्याचे जे दोष आहेत ना ते लागणार नाही. हे म्हणजे साक्षात गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे की कधीपासून पारायणाला सुरुवात करावी, तर बरेच जण आपण ऐकतो बघा किंवा आपल्याला सांगितलं की शनिवारीच करायचं, शनिवारीच करायचं. तर मी बघा प्रत्येक महिन्याला करते, तर शनिवारीच करणं माझ्याकडून काही होत नाही. ज्या वेळेला ज्या दिवशी आता मी समजा व्हिडिओ शूट करते ना, आता मला वाटलं माझ्या मनात आलं की नाही, दत्त महाराज मला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं करायचं, मी आजच्या दिवशी सुरू करते. मी वेळ काळ बघत नाही, कारण तो भाव, माझी ती तळमळ ज्या वेळेला निघते ना त्या वेळेला मी पारायण करते. आणि हेच महत्वाचं असतं सेवेमध्ये. पण आपण काय करतो की आपली तळमळ, आपला भाव कुठे गेला? नियम हा सांगितला, मग त्या दिवशी तुमची इच्छा असो नसो तुम्ही करणार, पण त्याला काहीही अर्थ नाही. ज्या वेळेला तुम्हाला वाटतं की नाही मला करायचं आहे, कारण महाराजांच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. महाराजांना त्या वेळेला तुमच्याकडून ती सेवा करून घ्यायची असेल, तो संकेत आपण समजून घ्या आणि त्यावर काम करा. बघा, दत्तकृपा नक्कीच होईल. त्यामुळे हेही तुम्ही घाबरू नका. ज्या दिवशी तुम्हाला वाटतं त्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करा, काहीही हरकत नाही. आता योग्य वेळ तर मी तुम्हाला सांगितलं की मी प्रत्येक महिन्याला करते. मग काही अडचणी आहेत, कोणी पाहुणे येणार आहेत, कधी मेडिकल एमर्जन्सी आहे, कधी कुठे जाणं आहे, कधी काय अचानक गोष्टी, कारण प्रत्येक महिना आपल्या म्हणण्यानुसारच चांगलाच असेल असं नाही. खूप चढ आले, खूप उतार आले, बऱ्याच वेळेला पहाटे पहाटे पारायण केलं, बऱ्याच वेळेला दुपारी पारायण केलं, बऱ्याच वेळेला 4 नंतर पारायण केलं. आणि आयुष्यामध्ये या मी जवळजवळ 2018-19 पासून पारायण करते, तर अशी सुद्धा वेळ आलेली आहे की मी रात्री 10 वाजता पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि 12 वाजेपर्यंत वाचन केलेलं आहे. हे सुद्धा मी केलेलं आहे आणि महाराजांच्या कृपेने सगळं काही जे आहे ते चांगलं आहे. माझा सांगण्याचं तात्पर्य काय, उद्देश काय, की मनातील भीती काढून टाका. हा, सगळ्यात योग्य वेळ म्हणजे तुमच्याकडे सगळं आहे, तुम्हाला वेळ आहे तर सकाळी सकाळी पारायण करा. ज्या वेळेला तुम्हाला वेळ नाहीये, एमर्जन्सी आलेली आहे, त्याच वेळेला तुम्ही 4च्या नंतर पारायण करा, की जिथे आता मी शक्यच नाहीये, मी 4च्या अगोदर दुपारी करूच शकत नाही पारायण, अशा वेळेला तुम्ही रात्री करा. पण सकाळचा जो ब्रह्ममुहूर्त आहे, जी सात्विक वेळ आहे, ती पारायण करण्यासाठी सर्वात उत्तम आणि योग्य वेळ, कारण त्या वेळेमध्ये आपलं मन एकाग्र असतं, शांतता लागते, त्या वाचनामध्ये आपलं मन एकाग्र होतं, कारण का आजूबाजूला आवाज नसतात, गोंगाट नसतात, त्यामुळे ती सर्वात उत्तम वेळ. सकाळी 4, 5, 6, 7 जेव्हा काही आहे तेव्हा पारायणाला सुरुवात करा आणि आपण वाचन करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये पारायण करायचं नाही, कारण ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार, समजा तुम्हाला आता 12 पर्यंत जमलं नाही, 12:30च्या नंतर तुम्ही 4च्या अगोदर कधीही पारायण करू शकता. आता हा प्रश्न येतो की ताई आम्ही पारायण करतोय तर मग मध्ये उठलं तर चालेल का, मध्ये थोडंसं वाचलं, मध्ये दुसरे काम केले, मग हे केलं तर चालेल का? बघा, सुरुवातीला एक गोष्ट लक्षात घ्या, व्हिडिओ मोठा होतोय पण अतिशय महत्त्वाची माहिती आहे की ही सेवा तुम्ही पारायण महाराजांसाठी करताय का? अगदी मनातून सांगा, नाही करत. तुम्ही स्वतःचा काहीतरी स्वार्थ आहे, तुमची काहीतरी इच्छा आहे म्हणून तुम्ही पारायण करताय. मग स्वतःच्या फायद्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या फायद्यासाठी आपण थोडं 2 तास 4 तास एका जागेवर नाही बसू शकत का हो? मग स्वतःच्या कुटुंबासाठी स्वतःसाठी आपण 4 तास देऊ शकत नाही, मग आयुष्यात आपण काय करणार? त्याच्यामुळे हे पारायण करत असताना मध्ये उठू नका, मध्ये कोणाशीही बोलू नका. जे काही 4 तास असतील, 2 तास असतील, बसून अगदी विश्वासाने पारायण करा. आणि त्याच्यानंतर तर पूर्ण दिवस पडलेला, 365 दिवस आहेत, तेव्हा काय करायचं ते करा. पण एवढं आपण आता तुम्ही म्हणाल की वॉशरूमला, टॉयलेटला, मग हे आपल्याला माहीत असतं ना, वाचनाच्या अगोदरच या सगळ्या गोष्टी करायच्या आणि वाचनाला बसायचं. मग 2 तासात आणि 3 तासामध्ये येईल का हो या गोष्टी? नाही येणार. मग कुठेतरी आपलं ह्या गोष्टी डोकं वापरायचं आणि हे करायचं, मग असं करू का, तसं करू का, त्याच्यातून पळवाटा शोधायच्या नाही. जिथे भक्ती असते, जिथे श्रद्धा असते, तिथे भाव असते ना, तिथं पळवाटे आणि हे नको ते प्रश्न डोक्यात येतच नाहीत. त्यामुळे श्रद्धा ठेवा आणि पारायण करा, सगळं व्यवस्थित होईल आणि हे अशा तशा पळवाटा विचार सुद्धा तुमच्या डोक्यात येणार नाहीत. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे की हे पारायण करत असताना की हे खाऊ का, ते खाऊ का, किंवा मध्ये फोनवर बोलू का, किंवा ह्या वेळेमध्ये करू का, किंवा म्हणजे पूजा मांडणी वगैरे, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच भेटलेली असतील. त्यामुळे न घाबरता, काहीही न करता गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा, गुरुचरित्र पारायण करा. जो काही प्रॉब्लेम असेल तो महाराजांना सांगा, महाराजांच्या कृपेने नक्की तो तुमचा प्रॉब्लेम दूर होईल. आणि पुढच्या वेळेस ज्या कोणत्या नियमाचं पालन झालं नाही त्या नियमाचं पालन करून तुम्ही पारायण कराल, एवढी महाराजांची कृपा तुमच्यावर 100% होईल. श्री स्वामी समर्थ.